तर रामराम मंडळी, मी आपली लाडकी गंगूबाई. आणि खरं तर आजचा एक नवीन व्हिडिओ, जे की आता स्वयंसिद्धाची सिरीज चालू केली होती, पार्ट 1, पार्ट 2 तुम्ही पाहिलेत असतील आणि नसतील पाहिले तरी नक्की बघा. आणि शक्यतो तुम्हाला असं वाटतं आहे की ज्या मुलींनी आयुष्यात काहीतरी वेगळं करावं, ज्यांचं काहीतरी करिअर असावं, अशा मुलींनाही शेअर करा. आणि आजचा व्हिडिओही तितकाच इंटरेस्टिंग आहे. मुळात आपला बाप आपल्यासाठी काय आहे ह्याचं महत्त्व जर पटवून देणार असेल ना, तर खरंच Vasant Hankare सरांचे मनापासून आभार मानते मी. बघा तुम्ही पुढे व्हिडिओ बघत राहा आणि हिंमत असेल ना तर शेवटपर्यंत ऐका. याचा एक ना एक शब्द कोणाच्या ना कोणाच्या तरी उपयोगात पडेल, एवढीच इच्छा. बाकी चालू द्या.
वेदना रात्रीच्या अंधारात बाहेर काढत असतो, कारण बापाला कळतं 20 वर्ष ज्या पाखराला या तळहाताच्या फोडासारखं जपलंय, काही दिवसात हे पाखरू मला सोडून उडून निघून जाणार आहे. म्हणून सगळ्या घरात आनंद असतो, पण रात्रीच्या अंधारात तुझा बाप मात्र झुरत असतो. बघ, तुझ्या लग्नाची लग्नपत्रिका छापून येते ना पोरे, अनंत यातना आतमध्ये दाबून ठेवलेले असतात आणि चेहऱ्यावरती एक नाटकी हास्य आनंद सांगत असतो. बघ, ए यायचं माझ्या पोरगीच्या लग्नाला यायचं, ए सहकुटुंब सहपरिवार यायचं, 2 दिवस अगोदरच यार म्हणतो. आणि लग्नपत्रिका दिल्यानंतर जसा पाठमोरा होतो, हंबल असतात. प्रत्येक जण तुला आशीर्वाद द्यायला लग्नाच्या बाहुल्यावरती येत असतो, प्रत्येक जण तुला आशीर्वाद देत असतो, तू आशीर्वाद घेत असतेस. आणि त्याच लग्नाच्या मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत असतात, तिथं तुझा बाप हसत हसत फिरत असतो. बघ, तिथं तुझा बाप हसत हसत फिरत असतो. ए जेवा रे जेवा, पोट भरून जेवा, सगळ्यांनी जेवा रे, माझ्या पोरगीचं लग्न आहे. स्वतःच्या हातानं सगळ्यांना जेवण वाढत असतो. बघ, आत वेदना असतात, काही क्षणात माझं पाखरू निघून जाणार आहे, पण चेहऱ्यावरती हास्य असतं आणि सगळ्यांना जेवण वाटत असतो. बघ, बघता बघता 3 वाजता सगळा लग्न मंडप मोकळा होतो. बघता बघता 3 वाजता सगळा लग्न मंडप मोकळा होतो पोरी. आणि लग्नाच्या बाहुल्यावरून जशी तू नवऱ्याचा हात धरून खाली येतेस ना पोरी, पहिला हंबरडा तुझ्यासाठी तुझी आई फोडते. बघ, पळत पळत येते आणि तुझ्या गळ्यात पडते, पळत पळत येते आणि तुझ्या गळ्यात पडते, गळ्यात पडते. म्हणते, पोरी कसं जाऊ घरी, घराच्या भिंती खायला उठतील की ग, माझ्या माग मम्मी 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 करत फिरणार पाखरू आज घरात दिसायचं नाही. या खोलीतून त्या खोलीमध्ये, या खोलीतून त्या खोलीमध्ये उडी मारणार माझं लेकरू आज मला दिसायचं नाही. आज कोणाला सांगू दीदी जरा स्वयंपाकात मदत कर, आज कोणाला सांगू दीदी ए दीदी, तुझा बाप सकाळी माझ्या बरोबर भांडण करून गेलाय बघ, आणि माझ्या बरोबर भांडण करून गेला की दिवसभर काही खात नाही बघ, त्याला भूक लागली असेल, फोन करून बोलवून घे दीदी. आज कोणाला सांगू, भावाचा थोडासा अभ्यास घे पोरी. 20 वर्ष तुझ्या बापानं तुला जपलं आणि आता परक्यासारखं आम्ही एका कोपऱ्यात उभं राहायचं ना, आमच्या समोर तू निघून जाणार पोरी. ए इतक्यात तुझा भाऊ तुला म्हणतो, दीदी परत कधी येणार ग? आणि याचं उत्तर तुझ्याकडे नसतं बघ, याचं उत्तर तुझ्याकडे नसतं, याचं उत्तर तुझ्याकडे नसतं. आणि तू भावाला म्हणतेस, या क्षणाला आई बापाला सोडताना मला आई बापाची किंमत कळाली, तू आई बापाला त्रास देऊ नको. तुझी आजी रडते, तुझ्या मैत्रिणी रडतात, हे सगळा लग्न मंडप उरल्या सुरल्याला रडू लागतो, पण त्या मंडपात तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो, पळत पळत येतो, प्रत्येकाला ओरडतो, का रे का, कशासाठी रडताय रा, कोणी रडायचं नाही, माझ्या पोरगीला अगदी आनंदानं पाठवा की रे, नवीन आयुष्य आहे. ए सगळ्याला ओरडतो, तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो, लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, ए तिथपर्यंत घेऊन जातो बघ तुला, गाडीचा दरवाजा उघडतो, दोघांना गाडीमध्ये टाकतो आणि हसत हसत तुला म्हणतो, दीदी चल जा, चल चल जा, रडायचं नाही, चल जा. तुझी गाडी निघून जाते आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे, लहानपणापासून मला बंधनामध्ये ठेवलं माझ्या बापानं, आज तर माझ्या बापानं कमालच केली, सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. पोरी चूक पोरी, हेच सांगायला मी इथपर्यंत आलोय बघ. हाच बाप कुणाला कळाला नाही, तेवढा बाप तुझ्या काळजात पेरतो बघ. बघ, तुझा बाप रडला पण तो तुला दिसला नाही, कारण तुला अर्धाच सिनेमा माहिती आहे, पुढचा सिनेमा कधी तू बघितला पण नाही, तुला कोणी सांगितला पण नाही. बघ, जशी तुझी गाडी निघून जाते त्या लग्न मंडपात तुझा बाप परत येतो बघ. बघ, त्या लग्न मंडपात तुझा बाप परत येतो बघ. लग्न मंडपवाल्याला बोलवतो, इकडे ये रे बाबा, इकडे ये, तुझं किती पैसे राहिल्यात आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. ए जेवणवाल्या, ए बस्तवाल्या, इकडे ये रे बाबा, तुमचं पण पैसा आजच घ्या रे, माझ्या पोरगीचं चांगलं कल्याण झालेलं आहे, उद्या माझ्याकडे पैसा असतील नसतील. ए वाजंत्री इकडे ये, 500 रुपये तुला जास्त, लई भारी वाजवत होतास बाबा, माझी पोरगी चालली होती तेव्हा लई चांगलं वाजवत होता, असे 500 रुपये जास्त तुला घे. ए पोरी, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी होतो. जेवढं तुझ्या नावाने साठवलेलं असतं तेवढं सगळं उधळतो बघ, कर्ज काढून आणलेलं सगळं उधळतो बघ. आयुष्यभर त्यानं तुला कधीच हे सांगितलेलं नाही बघ, सगळं उधळतो. आणि संध्याकाळी 9 वाजता पळत पळत घरी जातो.
तुझ्या घरातलं कपाट उघडतो तुझ्या वस्तूंचं आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून जो रात्रभर अंथरूण आणि उशी ओली करतो त्याचं नाव बाप आहे पोरी, त्याचं नाव बाप आहे. तुझी आई म्हणते अहो सावरा की स्वतःला, तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून जो आईचा खांदा ओला करतो त्याचं नाव बाप आहे पोरी. तुझी जुनी ओढणी काढतो बघ, त्या ओढणीनं स्वतःच डोळं पुसतो, त्या ओढणीचं मुख घेत माझी दिदी दिदी करत रात्रभर ती ओढणी उशाला घेऊन झोपतो. त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी, त्या देव माणसाचं नाव बाप आहे बघ. आता एक शेवटचा प्रश्न, शिकलेल्या आहात माझ्या लेकीनं, शाण्याला शब्दाचा मार, अशा बापाला मान खाली घालायला लावणार आहात का तुम्ही? प्रश्न माझा तुला आहे बघ. जो बाप तुझ्यासाठी नागडा राहिला, जो बाप तुझ्यासाठी उघडा राहिला, ज्या बापानं ना तुझ्यासाठी सगळं काही झेललं बघ छाताडावरती. तुझा जन्म झाला त्यावेळेला सगळे नाराज होते बघ पोरगी झाली म्हणून, तेव्हा छट्टू ठोकून सगळ्याला सांगत होता पोरगी नाही र, माझ्या पोटाला लक्ष्मी आल्या, लक्ष्मी हे पोरी. त्या बापाच्या तोंडावर थुकून पोरी पोलीस स्टेशनला बापाला उभी करायला लागलीस की ग आता तू, लाज वाटत नाही तुला? ए नालायक हरामखोरानो, चार बुक जास्त शिकला आणि जरा इंग्लिश बापापेक्षा जास्त यायला लागलं म्हणजे शाण्या झाला काय ग? बापाला पोलीस स्टेशनला उभं करताना लाज वाटत नाही का ग तुम्हाला? अहो जिजाऊ आहेस ना तू, नाही म्हणतो ना मी तुला, तू अशी नाहीस बाप. पोलीस स्टेशनला बाप उभा असतो माहितीये का? कधी तर जा पोलीस स्टेशनला हरामखोर. जिथं बाप उभा असतो ना तिथली जमीन अशी अश्रून भिजलेली असते बापाची. पोलिसांना सांगत असतो, साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब, 2 दिवस झालं कॉलेजला म्हणून गेली, पोरगीच घरी आली नाही साहेब, कुठं शोधू साहेब? जे पाहुणे कधीच फोन करत नव्हते ते सगळे पाहुणे फोन करायला लागलेत, कुठं गेली तुझी पोरगी, कुठं गेली तुझी पोरगी. ज्या गावामध्ये वाघासारखा फिरत होतो, गल्ली बोळातून मान झुकवून फिरतोय साहेब, नजर कशी भिडवू, पोरगीच गायब झाल्या साहेब. ए हरामखोरानो, नालायक, या सोशल मीडियाच्या माध्यमातून 2 महिने किंवा 2 वर्षासाठी कोणी तर तुझ्या आयुष्यामध्ये येतो, तुला एखादं चॉकलेट काय देतो, तुला एखादा ड्रेस काय देतो, तुझ्या मोबाईलवरती बॅलन्स काय मारतो, एखादा दिवस तुला गाडीवर बसवून कुठं हॉटेलात तुला खायला काय खाऊ घालतो आणि 20 वर्ष जो बाप तुझ्यासाठी नागडा राहिला, उघडा राहिला, जो 20 वर्ष बाप तुझ्यासाठी उन्हामध्ये तापला, थंडीमध्ये कुडकुडला, त्या बापाच्या तोंडावर सरळ सरळ थुकून त्या पोरासाठी निघून जाताना तुला लाज वाटत नाही का पोरी? तुला फसवलं जात आहे बाप. खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसून तू जन्म दिलेल्या बापाच्या तोंडावर थुकून चाललीस बघ पोरी. लाज वाटाय पाहिजे पोरीनो. शाहू फुले आंबेडकर चळवळीतला मी आहे बाप, प्रेमाला माझ्या विरोध नाही बाप, आंतरजातीय विवाहाला सुद्धा विरोध नाही बाप, पण ज्या वयामध्ये जे करायचं त्या वयामध्ये तेच झालं पाहिजे बघ. ज्या पोरासाठी निघून जाते त्या पोराचा स्वभाव तुला माहिती नाही, त्याच्यावरचे संस्कार तुला माहिती नाही, त्याचं खानदान तुला माहिती नाही, आई कोण बाप कोण त्याचा तुला माहिती नाही. ए भुरळ एक तुला पडते आणि 20 वर्ष ज्या बापानं तुला तर हाताच्या फोडासारखं जपलं त्या बापाच्या तोंडावर थुकून निघून चाललेस. आज ए तासाला एक तुझा बाप पोलीस स्टेशनला आज उभा असतो आणि हंबरडा फोडून रडत असतो, माझ्या पोरगीला शोधा, माझ्या पोरगीला शोधा. डॉक्टर झालीस तुला तुला अक्कल नाही, इंजिनियर झालीस तरी तुला अक्कल नाही. कुठल्या तर पोरासाठी बापाच्या तोंडात थुकून जातेस आणि पोलीस स्टेशनला हजर झाल्यानंतर कळसच करतेस का तू? बाप तुला हात जोडून म्हणत असतो, पोरी सगळं काही तुला माफ करतो, घरला चल. तेव्हा पोलिसांना सांगतेस त्या बापाकडे हात करत या माणसाला मी ओळखत नाही म्हणून. त्याला ओळखत नाहीस तू. 2 वर्षाची होतीस तेव्हा तुझी आई भांडण काढून तुला बापाकडे टाकून 2 दिवसासाठी गेली होती बघ. तेव्हा तुझी शी बापानं काढली, तुझी शू बापानं काढले, तुला आंघोळ बापानं, दूध दूध करून रडत होतीस तेव्हा छातीतून त्याच्या दूध येत नव्हतं तरी सुद्धा छातीला लावलं तुझ्या बापानं तुला, आणि त्या बापाला ओळखत नाही म्हणतेस तू. आणि त्याच बापाविरोधात केस दाखल करतेस या माणसापासून आम्हाला धोका आहे म्हणून. ए पोरी, 4 दिवस इथं आलीस ना, जरा अभ्यास कर स्वतःचा. हा हे बघ पोरे, सगळ्या चुका माफ आहेत बघ. आयुष्यात असा कुठलाच माणूस नाही ज्यानं चुका केल्या नाहीत, सगळं काही माफ आहे बघ या क्षणापासून. आणि त्यातूनही तुला एवढं मी सांगून जर जायचंच असेल तुला तर एक उपकार कर आमच्यावरती, निघून जा पोरी, एक उपकार कर. हे बघ पोरी, 20 वर्ष तुझ्या बापानं तुला तळहाताच्या फोडासारखं जपलंय, खाऊ घातलंय ना, पळून जाण्याच्या अगोदर 2 दिवस बापाला फक्त सांग, पप्पा माझ्या हातनं तुम्हाला एक घास भरवायचा आहे पप्पा. तुझा बाप आनंदानं उड्या मारल, जा पोरी अन्नाचं ताट करून घेऊन ये, स्वयंपाकघरात जा, अन्नाचं ताट तयार कर, पण चोरून त्याच्यामध्ये विष घाल पोरी, विष घाल. कारण तुला आता प्रेम झालंय, तुला त्या हरामखोरासाठी जायचं आहे ना पोरी, मग कायमच हे बंदोबस्त करून जा बघ. विषानं भरलेलं ते ताट बापासमोर घेऊन ये, तुझ्या हातानं तो घास बापाला चार, तुझ्या डोळ्यादेखत तुझा बाप मरू दे, समाज त्याला जाळू दे, त्याची राख एकदाची तुझ्या डोळ्यानं बघ आणि मग पोरी निघून जा, कारण तुझ्यानंतर तुझा बाप जिवंत राहू शकत नाही बघ. तुझ्यानंतर टाचा घासून तुझा बाप मरल बघ. शरीरानं जिवंत असेल पण मनानं साप मेलेला असेल बघ तुझा बाप पोरी. हा, म्हणून सांगतोय बघ पोरी, राजकुमारातला राजकुमार तुझ्याकडे पळत येईल बघ, स्वतःच्या कर्तृत्वावरती उभी राहा, पण त्या राजकुमारासाठी जर बापाला सोडून गेलीस तर दुसरा बाप होणं नाही बघ, बाप परत कधीच मिळणार नाही.
बाबा म्हणजे कष्ट करणारं शरीर, काळजी करणारं मन, आपल्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवून मुलांसाठी निस्वार्थपणे झटणारं अंतकरण.
आणि उद्या तू लय मोठी होशील, सुखी सुद्धा होशील, पण क्षणा क्षणाला तू झुरत असणार बघ, कारण बाप वेदना तुला तेव्हा कळतील जेव्हा तू आई आई होशील आणि तुझी पोरगी छट्टू ठोकून जेव्हा तुझ्या समोर उभी राहील ना, तेव्हा तुला आठवेल बघ मी माझ्या बापाला किती वेदना दिलेत.
होय ना?
म्हणून सांगतोय पोरीनो, आला श्वास गेला श्वास, जीवा तुझर तंतर, जगण मरण एका श्वासाचं अंतर. शाण्याला शब्दाचा मार थांबतोय इथं मी.